प्रयोग असा केला होता की समजा एक बाग आहे ज्या ठिकाणी 100 झाडं आहेत आणि त्या 100 झाडापैकी प्रत्येकाचं जसं व्यक्ती तितक्या प्रकृती तसं झाडाचं प्रत्येकाचा एक गुणधर्म वेगवेगळा असतो. तर एक 10 झाडं खराब झालेली आहेत. मग त्यावेळेस शेतकऱ्यांनी विचारल्यानंतर प्रत्यक्ष तर जाऊ शकत नाही, तितकं लागली तात्काळ पृथक्करणही होऊ शकत नाही. मग माती तपासावं लागते, झाडाचे पानं तपासावं लागते, हवामान नेमकं त्यानं टाकलं काय, या सगळ्याऐवजी म्हणलं एक सोपा पर्याय करा. जसं आपण कुठं मार लागला तर पटकन चुना वगैरे लावतो, हळद लावतो, म्हणजे आपल्याकडेच उपाय असतो. तर त्याला म्हणलं तुझ्या शेतात चांगले झाडं जी 10 आहेत त्या 10 झाडाचं 1-1 किलो माती त्या आळ्यातली किंवा बेडवरची घे आणि खराब झालेल्या झाडाला टाक. मग अशा स्वरूपात टाकल्यानंतर त्या झाडं 10 दिवसामध्ये ती जिवंत झाली आणि चांगली झाली. मग म्हणजे काय की मातीमध्ये काहीतरी असे अन्नद्रव्य असतील, मातीमध्ये असे काहीतरी सूक्ष्मजीव असतील, मातीमध्ये असे काहीतरी घटक असतील जे मला तुम्हाला माहिती नाही, परंतु त्या घटकामुळे ते झाडं चांगले झाले.